जत पंचायत समितीच्या सभागृहात जलजीवन मिशन संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतली बैठक. तालुक्यातील 70% योजना अर्धवट अवस्थेत. आमदार पडळकर यांनी व्यक्त केली नाराजी. काही योजनांच्या चौकशीचे दिले आदेश. जत तालुक्यामध्ये जलजीवन मिशनची कामे गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुरू आहेत. केवळ 30 योजना तालुक्यामध्ये पूर्णत्वाकडे आलेल्या आहेत. बाकीच्या जवळजवळ 50 ते 60 गावातील योजना अर्धवट अवस्थेत असून त्या बंद आहेत. याबाबत आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत येथील पंचायत समिती सभागृहामध्ये आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीत जत तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे, सहाय्यक गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडुळकर, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, पवन खराबे यांच्यासह जलजीवन मिशनचे सांगलीचे अभियंता, जतचे उपअभियंता व सर्व इंजिनियर व तालुक्यातील जलजीवन मिशनचे ठेकेदार यावेळी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील संपूर्ण जलजीवन मिशनच्या गावाचा आढावा घेण्यात आला. यावेळी अनेक गावात अनेक योजना व अर्धवट अवस्थेत आहेत. ठेकेदाराच्या अनागोंदी कारभारामुळे या योजना अर्धवट असल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड मोठी धावपळ करावी लागत आहे. ज्या गावात योजना आहेत त्या गावातील अनेक सरपंचांनी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची जोरदार मागणी केली, तर अनेक गावातील योजना या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या आहेत, त्याची जोरदार चर्चा यावेळी झाली. तर जत तालुक्यातील जलजीवन मिशनचे अनेक ठेकेदारांनी जादा पैसे घेऊन सब ठेकेदार नेमलेले आहेत. या सर्व ठेकेदारांच्या मार्फत या तालुक्यातील कामे केली जातात, मात्र ती अर्धवट अवस्थेत आहेत. याबाबत संबंधित ठेकेदारांनी तातडीने कामे करावीत, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा या बैठकीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला. यावेळी जत तालुक्यातील अनेक गावातील जलजीवन मिशनच्या कामावरती जोरदार चर्चा झाली. तर अनेक गावात ठेकेदारांनी पाईपलाईनच्या पाईपावरती टाकल्या असून त्यांच्या चौकशीचे आदेश आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिले. तर शेगाव येथील गावामध्ये जलजीवन मिशनचे काम गेल्या अनेक वर्षापासून पेंडिंग आहे. या ठिकाणी सब ठेकेदार हे काम करत आहेत. ही कामे अर्धवट अवस्थेत आहेत. याबाबत संबंधित ठेकेदार व गावातील पदाधिकाऱ्यांनी जोरदार खडाजंगी झाली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी चौकशी करून अहवाल देण्यात यावा असे आवाहन केल्यानंतर ही खडाजंगी थांबली. मात्र जत तालुक्यामध्ये अनेक गावातील पाणी पुरवठा पूर्ण एकमात्र वीज वितरण कंपनीकडून अद्याप लाईट नसल्याने या योजना अर्धवट अवस्थेत आहेत. त्यामुळे एकंदरीत आज झालेल्या आढावा बैठकीमध्ये जत तालुक्यामध्ये बंद असलेल्या योजनाबाबत आमदार पडळकर यांनी मात्र प्रचंड नाराजी यावेळी व्यक्त केली.
30 पूर्ण झालेले आहे, 72 अंडर प्रोग्रेस.
30 पूर्ण आहे. हां.
72चे जो जे आहेत त्या कामं सुरू होऊन काही कारणास्तव बंद असेल किंवा प्रोग्रेस असेल, काही रिवाईजला गेले, काही आता सुधारित अजून वाडी वस्ती वाड्या सुटलेल्या आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपण.
सुधारित अंदाजपत्रक करून शासनाला सादर केलं.
आता मला सांगा, एक मिनिट, आता आपण सुरुवात करू बैठकीला. हे बघा, ही आजची बैठक आहे. मी अनेक वेळा तुमच्या गावात दौऱ्याला आलो किंवा आपण जिथं जिथं कुठं आढावा बैठक घेतो तिथं तिथं गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा काही प्रमुख लोक असतील, त्यांच्याकडून पाणी पुरवठ्याच्या स्कीमच्या बाबत अनेक वेळा तक्रारी आल्या. आजची बैठक घेण्याचं नियोजन यासाठी आहे की आता समजा 30 गावामध्ये अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार 30 गावातल्या पाणी पुरवठ्याच्या योजना पूर्ण झालेल्या आहेत. तिथं तुम्हाला काय अडचणी आहेत का? तुमची विहीर कंप्लीट झाली, तुम्हाला MSCB connection दिलं नाही, तुमची विहीर कंप्लीट झाली परंतु त्याचं खरेदीपत्र झालं नाही, टाकी बांधली किंवा टाकी बांधायची बाकी आहे, अशा काय अडचणी असतील. किंवा काही लोकांचं म्हणणं आलं की कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, आम्ही वारंवार सांगून सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला दाद देत नाही, काम करत नाही, असं तुम्ही तक्रारी केल्यामुळं आज ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी आपले जे ग्रामीण पाणी पुरवठ्याचे जिल्ह्याचे अभियंता आहेत ते स्वतः इथं उपस्थित आहेत, ज्यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात प्रशासकीय पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे आहे. आपल्या पंचायत समितीचे BDO साहेब इथं आहेत, माडगुळकर साहेब हे पण इथं आहेत, विस्तार अधिकारी साहेब आहेत आणि डेप्युटी इंजिनियर ग्रामीण पाणी पुरवठा इथं आहे आणि तुम्ही सगळे. तर आता त्यांचं म्हणणं असं आहे की 30 योजनांची कामं पूर्ण झालेली आहेत,
पाणी सुरू आहे.
पाणी सुरू आहे आणि ती मी नावाचा भाग वाचून दाखवली. तर त्यातलं पहिलं गाव आहे अंतराळ. तर अंतराळचं कोण आहे का इथं? हा, काय तुमचं म्हणणं आहे?
पूर्ण आहे, परंतु साहेब आपल्या वाड्या वस्त्या राहिले
वाड्या वस्ती राहिले, देऊन घ्या. तुमची दोन माणसं बसता इथं, देऊन घ्या सगळं. काय परत परत मी सांगणार नाही आमचे, नाहीतर ऐकलं.
वरचे दुसरं काम होतं नाही, ते टाकी राहू द्या तिकडं. ते वॉटर दुसरं काम करण्यात येते ना तुम्हाला. हा? कुठलं असलं ते आंधळदार कुठं कुठं पेटतं? हा? हात मिळवणे असल्या कुणा तर कुणा तर काय लाख लपडे असते. तुम्ही आता म्हणणार नाही.
काय हो?
5 वर्ष पूर्ण झाली, सगळं काम अपूर्ण आहे टोटली.
हा?
अजून टाकी अपूर्ण आहे, पाईपलाईन अपूर्ण आहे, सगळं म्हणजे मोटर
बोला.
सगळं सहकार्य केलंय, पाहिजे ते सहकार्य असते.
पाहिजे ते सहकार्य केले, अजून पूर्ण काम अपूर्ण आहे. आणि कितीतरी वेळा सांगितलं.
70% काम कसं काय पूर्ण होतंय?
नाही नाही, एकही टक्का पूर्ण नाही.
एकही टक्का पूर्ण नाही, 70% सोडून द्या, फक्त कागदावर असेल आम्हाला माहिती प्रत्यक्ष वस्तू हात फक्त हात मिळवणे.
हे सगळे हात मिळवणे. आमदार साहेब
बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे याविषयी?
काम पूर्ण झालं.
काम पूर्ण का कुणीकडे पण करा, काम पूर्ण करा.
सगळे अर्धवट काम आहे. हे मोटरासाठी पत्र 3 वेळा दिलं तरी 3 वेळा यांच्या बदल्या झाल्या आणि कोणाला मेळ कोणाला नाही.
अक्षरशः आमच्याकडे एकच मोटर आहे.
योजना किती साली मंजूर आहे? 21-22 21-22
काल मोटर जळली तर आज आम्ही मंजूर चालू केले. गावासाठी किती आणि पाणी पुरवठा एस्टिमेट करून देत नाही ते.
8-8 दिवस गावाला पाणी मिळत नाही.
तुमच्या इकडे धरले म्हणते, इकडे देत नाही म्हणते.
कोण म्हणताय?
पाणी पुरवठा ग्रामीण
पंचायत समिती.
कसं करणार खर्च कसा? कालच मोटर जळली आमची.
करून देणार नाही ते.
3 महिन्यात काय करणार? 3 महिन्यात
होत नाही त्यांना 3 महिन्यात.
मेन कॉन्ट्रॅक्टर कोण तुम्ही?
नाही, CS पडला त्याच्यावर.
वर्क ऑर्डर किती आहे?
एकवीसशे.
एवढं लेट का झालं?
21-22 आहे.
ब्लॅकलिस्ट करून टाका ना त्याला CS Patil.
काम चालू केलेलं साहेब, आमच्या क्लेम असल्यामुळे थांबलो.
काय ते
काय नाही, दवाखाना चालू आहे त्या ठिकाणी बरेच वर्षापासून आणि दवाखान्याच्या मधोमध ती टाकी आहे दवाखान्याच्या कंपाऊंडमध्ये.
पीएससीच्या मधोमध टाकी असताना सुद्धा स्टे घेतला आणि कॉन्ट्रॅक्टर काय लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही तिथं.
आणि पीएससी तिथे चालू आहे सध्या पहिल्यापासून आतापर्यंत. आज 20-25 वर्षापासून तिथे पीएससी आहे. त्या ठिकाणी टाकी बांधकाम चालू आहे.
शेतकऱ्यांना पीएससीच्या वर केस केली, पूर्ण पीएससी प्रिमायसेसमध्ये पूर्ण 16
अहो, ते एका टाकीचं झालं, बाकीची कामं का थांबली?
आणि
नाही, पीएससी डेव्हलप केली त्यामुळे स्टे मिळाला नाही.
आउटलेट
पीएससी पूर्ण नवीन डेव्हलप केली ना.
अधिकारी काय म्हणतोय, 60% काम झाले.
10 केजी असेल पाहिजे.
चला, टाकीचं काम म्हणजे किती टक्के करायचं? 2.
नाही नाही साहेब, ते सगळं क्लिअर सांगावं. म्हणजे आपले झेडपी अध्यक्ष कोरे कॉन्ट्रॅक्टर आहे.
चालूच नाही.
किती टक्के काम झालं?
तर गावातलं फक्त पाईपलाईन केलंय काय आणि काय बोललो तर काय?
आठवड्यात चालू करतो, आठवड्यात चालू, 6 महिने झालं सांगतो, आठवड्यात चालू करतो.
नोटीस सर चार वेळा काढले. कॉन्ट्रॅक्टर बदला की यांना अधिकार आहे, कॉन्ट्रॅक्टर बदलायला काय अडचण आहे?
होय, केलं. काय टेन्शन घेताय? हे बघा, हे त्यांचं एक हे करा, चौकशीला स्वतः माणूस पाठवा.
मी दाखवतो साहेब.
तुम्हाला जिथं कुठं वाटतंय तिथं त्यांना चेक करायला माणूस पाठवतो.
दोनदा आलते साहेब, माझा
अरे बाबा, मागचं वेगळं, आता माझं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.